शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam गेलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मंडळी, उद्या आई बाप्पा गावी जातील आणि परत एकदा आपलं घर खाली होईल. आणि नेहमीच झालेलं आहे, ते येतात चार दिवस राहत नाही व्यवस्थित, दहा पंधरा काय महिनाभर, आणि असे येतात आणि लगेच चार पाच दिवसात निघून जातात. आणि जरा बरं वाटलेलं, जरा सगळेच खुश झालेले. आजी पण आली आहे, जरा ती पण भारी भारीच करते काय काय. आणि आलो फिश मार्केटला, सोनाली गेले पाठीमागे फिश घ्यायला त्यांच्यासाठी. आणि आता आपण पण जाऊया, काय घेते बघूया फिश त्यांच्यासाठी, त्यांना पुरेपूर खायला घालूया.
सोनू
आणि चला जाऊया, फिश कोणते घेते ते बघायला. चला बघ एवढं फिश मोठं आहे. पापलेट
काय दिला होता माझा?
मी आणल्या तुमच्यासाठी मच्छी.
काय बोलते?
अरे बाबा माझ्या
हा
दररोज मी आणलं.
नाही नको घेऊ आम्ही.
काय बोलते आई?
कशाला एवढा आणायचा?
अगं जाशील ना तू आता गावी, राहत नाही तुम्ही लोक.
गावी भेटत नाही मच्छी, भेटत नाही ना ही. हे बघ बाप्पा,
नाही घे बाय.
काय सोनाली, कशाला एवढा आणायचा?
काय घेतलं काय?
मोठी आहे,
हम्म, बरी आहे.
मोठी नाही अजून मोठी व्हायची.
नको कुठे
लय चालती
आजी बघितलं
लेसे.
हम्म बघितलं.
वजरी वजरी
सोनाली, ह्यात काय?
घ्यायचा
आणि वजरे कोणासाठी?
तुझ्या आईसाठी आणलं नाही आज.
हा पापलेट
पापलेट पप्पांसाठी.
पापलेट
पप्पा, कोलंबी कोण?
सार्वजनिक
तुझ्यासाठी.
सार्वजनिक म्हणजे आजी मी सगळे. आणि हे
हे आम
आईचं.
आईसाठी. बरं,
आणि बबूसाठी काय?
हे बघ असंच ना साफ.
दुधू.
हे दूध तुझ्यासाठी, दूध.
तू तू पिणार?
कशी भेटली मग पापलेट?
अरे वा पैसे.
तर मंडळी आता आपले पापलेट आणि कोळंबी मस्त सोनाने स्वच्छ धुवून घेतलेले आणि आता आपण देऊया आजीकडे.
हम्म.
आजी हाताला ना?
हो खाणार.
हा काय?
काय झटकून जावा खाल्याशिवाय खावसाठी आणलाय.
बरं बरं. काय करते आई?
कोलंबी रस्सा आणि पापलेट फ्राय.
बरं, मग काय काय करायचं आता?
उद्या चालली मी गावाला, तू नाही तर मी तरी बोलते.
<laughs>
उद्या चालली.
थांब मग, थांबतेस तर.
नाही सोन्या, थांबून कसं जमेल
नेहमी येतेस तर म्हणतेस मला शेतीची काम आहेत, आता पावसाळा झाला, शेती झाली.
आता? कोंबडी चल दाखवतो.
हा आता काय राहिलं आई?
आता कोंबडी आहेत, कोंबड्यांमुळे थांबावं लागतं.
आता आता बघा, तिने नवीन आणलं काहीतरी कोंबडे आहेत.
मांजरं झाली, मांजरं झाली असतं रे, गावची कामं संपत नाहीत.
बरं, म्हणजे काय ना काय असतात नाही.
आणि आता कशाला मी इथे राहू, तुम्ही आहात ना.
हा बरं बरं.
चल दाखव.
तर आता आईने आमच्या टोप ठेवलंय आणि त्यामध्ये तिने तेल टाकलंय.
आपण
बरं.
कोलंबी तेलात परतायची असते, त्याच्यामध्ये तेल.
हा, माफ करा, तुमचा श्रावण आहे सगळ्यांचा, मला असं माहिती आहे, पण बट काय करणार, आम्ही लोक खात नाही ना.
आम्ही नाही राहू शकत मच्छीशिवाय.
कोणच नाही राहणार, फक्त एक माणूस सोडल्यानंतर. आणि आजीला आमच्या तर मच्छी पाहिजे, आईला, मला, सोनालीला.
सगळ्यांनाच मच्छी पाहिजे.
हो.
एक कांदा कापून घेतलाय आणि कढीपत्ता,
हा बरं.
फोडणी
चांगली फोडणी दिली पण
हम्म आणि टॅमॅटो
भारी आई.
तेलात चांगलं भाजून घ्यायचं.
बरं
आता आपण घरचा मालवणी मसाला घालू.
बरं. तर आईने आपल्या घरचा मालवणी मसाला टाकला त्यामध्ये.
आता आपण कोलंबी टाकून देऊ. ती चांगली तेलात परतून घ्यायची.
बरं.
मालवणी तेलात परतून घ्यायची.
हां. बरं
भाजकं वाटण लावायचं. कांदा, खोबरं, आलं, लसूण हे भाजकं वाटण लावायचं आणि परतून घ्यायचं.
बरं
मग आपल्याला जेवढं हवं तेवढं पातळ सुकं करायचं करू शकतो. आपल्याला हे रस्सा बनवायचा आहे म्हणजे पातळच करायचं.
बरं.
मीठ टाकायचं
चवीप्रमाणे
आणि कोकम टाकायचं. दादाचं आंबट हवं तसं.
जसं पाहिजे तसं तुम्हाला, कमी पाहिजे कमी, जास्त पाहिजे जास्त.
हां मध्ये चांगली उकळी उकळी येऊ दे, चांगली उकळी येऊ दे.
काय बोलते? उकळी येऊ दे. हां.
मग आपला कोलंबी रस्सा तयार.
तयार.
तयार झाल्यावर दाखवणार. मग उतरताना कोथिंबीर टाकायची.
बरं.
आता हळद टाकते, हळद राहिली, बारका एक चमचा हळद.
हां, आता काय करतेस?
ओके. आता आपली कोलंबी शिजली आहे, म्हणजे उकळी आली आहे, चांगली शिजली आहे.
हां. बरं.
आता आपण उतरताना कोथिंबीर घालणार.
हां. थोडं.
कोथिंबीरने स्वाद चांगला येतो.
बरं
आता उतरायची.
बरं.
सुगंधाई भारी आहे तुला बऱ्याच दिवसांनी.
हम्म. आईच्या हातचं.
काय?
<laughs> आईने बनवलेलं जेवण.
होय होय. तर मंडळी आता मी जाणार आहे जॉबला फटाफट. आता माझी जरा झाली आहे घाई, आता पुढचा समजून घ्या जरा.
समजून घ्या.
आणि पप्पा इथे फ्राय करणार आहेत मच्छी आणि पुढचा ताबा घेईल सोनाली. सोनाली पुढचा ताबा घे आता.
सोन्याला कोकम लावला आधी, कोकम लावला एका, आणि आता एका हळद आणि मसालो लावला, घरचो मसालो,
मालवणी सुरेखा.
मालवणी आमचो घरचो सुरेखा मसालो. आणि आता आम्ही ह्या तेल टाकता. तेल खाया
त्या बघा थंय असा.
तेल आताच भरल्या ना पुरा मोपसा. आपले टाक तेल लागता
हो, क्रिस्पी होतात मग, कुरकुरीत.
कुरकुरीत. हे
पिठामध्ये आपण काय घेतलो? हा पापा, भाजू
काय पिठा त्याच्यात रवो आणि बेसनचा पीठ.
रवा आणि बेसन.
हम्म चालता त्याच्यात
तांदळाचं पण पीठ चालता, पण इसरलो आम्ही गावात दळात दिलेला थंयच रवला ना,
तेच रवला. तांदळाचा कणिक केला, कणिक कनेर कनेर त्या घावण्याचा वेगळा, पण एका मच्छी आवडताना हय म्हणून एका तळूसाठी मी कणिक करून ठेवलंय खास जिलाक थोरल्या खाऊ दे.
कणिक केलं घावण्यांसाठी, घावण्यांसाठी. हा हा बघा
हे आता मी टाकते भाजत,
तेल तापला.
तेल चांगल्यापैकी तापला अगदी. आणि आता वाय बारीक करतलंय मग हे.
हो
जोग बसलो तो बघता अगदी झाली काय भाजून, पण अजून झाली नाही आज.
झाली नाही.
वायच पैक वायच पैक दिला
आम्ही कोल आपण ओले बोंबील करतो तेव्हा आमका इतक्या तेल नाही लागणार, आम्ही बिना तेलाचा करतो.
नाही ओल्या बोंबलाक वायच वायच वायच
पण पापलेट सुरमई म्हणा त्याका तेल लागतात.
नाही तर या जळता.
हो,
क्रिस्पी होत नाही म्हणतात काय तर क्रिस्पी आली कुरकुरीत का त्याका क्रिस्पी म्हणतात हे काय तर आली.
क्रिस्पी नाही होणार, कुरकुरीत. आता पुरताच भाजूया काय संध्याकाळी ठेवूया का सगळेच एकदम करूया?
काय पोटभर खाण्यापुरता तर भाजी या
हो, आणि ते करून ठेवलं की ते नरम होतात, बरे नाही लागणार.
करूनच टाकणार, पण संध्याकाळी नको ठेवू.
मगेच भाजी. आता लागताला चांगलो मसालो त्याका ठेवला काय.
हा हो.
आता येळ नाही गावलो आमका लावून ठेवूक मुरत.
नाही मराठी.
हम्म
आई गावी राहून मालवणी गाणं शिकले.
तिका नाही येत, ती इंग्लिश मीडियमाक होती ना पहिली, हळूहळू हळू आता ती शिकता वायत वायच्या मराठी तरी तिका येई नाही.
आई बोलत पण नाही का?
आणि माका काय तर कळा नाही ती बोला, ती इंग्लिश बोलाता. लय शिकवलेलं नाही तिका आवशी बापाशी.
पहिले फिरायला कुठे नेलेला लग्नाच्या अगोदर?
तिका लांब लांब मी घेऊन जाय, बाबुलनाथ, म्हातारीचं बूट, हँगिंग गार्डन, परत हे वरळी चौपाटी, आणि ह्याकडे तिका पिक्चर दाखवलं एक मराठी.
पहिला तुम्ही काय खायला काय दिलं तिला?
तिका काय गेटवे ऑफ इंडियाक दिल्लंय, तिका भेल दिल्लंय, भेल आवडा.
तर बस झाले ना बाबा आता
आई बे.
हम्म इतके पुरे.
ह्याच्यात इतके इतकेच रवले.
हम्म आमची
खावा.
ही आता पापलेटा आमची मस्त कुरकुरीत झाली आहे, क्रिस्पी काय म्हणतास ती.
क्रिस्पी तशी झालेली असत, पण एका माणसाक भेटाक नाही खाऊक.
बघा कशी झाली आहे ती सांगा. आणि हा तुम्ही भाजून बघा अशा प्रकार अशा पद्धतीत, माझ्या पद्धतीत.
हो
आमटान चांगली लावा, म्हावऱ्याक आमटानच होईल. आमटाने हिवसान मोडता.
भाजून बघा, काय भाजून बघा आणि खाऊन बघा, आवडताला तुमका.
खाऊन बघा, आवडतला आवडतला तुमका.
चल सोनाली, पप्पा, आई.
हा तुका नाही आवडतला, तुका गावला नाही ना.
आम्ही बर्थडे
नको तरी
पण डबो देऊया त्यांका, जाऊन दे
जाऊन दे
नको रे, आता
जाऊन दे, डबो देऊया. हा
देवे. हा जिला
आता आम्ही त्यांच्यासाठी त्यांका गावाक नाही खाव, उशीर झालो म्हणून आम्ही त्यांका डबो देतो. डब्यामध्ये देऊया म्हणजे खातील.
खातले आवडतला माझ्या जिला.
हा मी खाऊन बघा हो.
जा. हा
आई बघा झाली.
हो हा झाली. मग पोळ्या काढशील पातळ, त्याच्यापुरता भागवणार करशील.
बघू कशा कर. बघा हे बघ.
तुम्ही माझ्याकडे ये.
झालं काय? काय करता तुम्ही तिथे सगळे बसले ते?
बसलो, जेवण झालं, आता जेवायचं वाट बघतोय, कधी जेवायला वाटतं.
चालले आज तुम्ही?
संध्याकाळी
हा
हा थांबा जरा.
म्हणून नाही जमणार, कोंबडी आहे.
आई तू तरी थांब.
थांबलो असतो रे बेटा,
आणि उद्या अष्टम पण आहे, देवघरात जावं लागतं मांडावर.
बरं बरं.
तुम्हाला जावं लागेल,
काय काय म्हणते?
मांडल्यावर काय
तुम्ही जाल दहा दिवसांनी आता.
तुला दहा दिवसांनी जायला झालं परत
आता येशील ना?
हो आता आम्ही परत सगळे परत भेटू एकत्र गणपतीला.
येशील तू.
आणि यांना मी थांबवतोय, पण हे काय दोघं ऐकत नाही. आजी आहे आपल्याबरोबर तोपर्यंत गणपतीपर्यंत. आणि गणपतीला आजीला घेऊन आम्ही सगळे परत एकदा पूर्ण फॅमिली गावी एन्जॉय करू सगळे. मग आज कोणती गाडी आहे?
आज आमची जीवदानी लक्झरी तीनात नाका सहा.
जीव लक्झरी. किती वाजता? बरं मी जाणार आहे कामाला. सोनाली त्या पप्पांना आणि आईला सोडायला जाईलच. परी आणि आई, परी आणि सोनाली.
आले बाबा पलीच्या माझ्या.
काय आलं परी तुझा?
काय सांगायचं तुला?
तिला काहीतरी बोलायचंय.
हा
काय बोलायचंय?
काय सांगायचं?
सगळ्यांनी व्हिडिओ बघा म्हणून सांग, व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
अशाच राहा, व्हिडिओ बघा. बोल सगळ्यांनी.
बोल भाऊ बोल, सगळ्यांनी बोल, सगळ्यांनी व्हिडिओ बोल ना.
बोल ना मग, बोलत नाही.
बाय.
बाय.
बाय. तर मंडळी, काल आपल्या आईने आणि पप्पांनी आणि सोनालीने, आईने कोलंबीचा रस्सा बनवला आणि पप्पांनी पॉपलेट फ्राय आणि मदत केली त्यांना.
पॉपलेट फ्राय तळलेलं.
आणि आजी आमची सगळ्यांना देखरेख करत होती, कोण कसं काम करतोय ते, बरोबर ना?
हो.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि आज जातील ते परत एकदा त्यांना थांबवायचा प्रयत्न करतो पण थांबत नाही. तर व्हिडिओ आज संपवतो इथेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.
काय?
आनंद राहा, खुश राहा.
खुश राहा.
खुश.
Bye bye.
Bye.
Bye bye.
Bye.